भोसरी विधानसभेची ओळख उद्योगनगरी म्हणून जरी असली तर एकेकाळी हा परिसर वनीकरणासाठी प्रसिद्ध होता. गेल्या काही वर्षांमध्ये वनराई आणि स्वच्छता अशा दोहोंच्या बाबतीमध्ये शहर मागे पडताना दिसतंय आणि हीच परिस्थिती बदलण्यासाठी अजित दामोदर गव्हाणेंसारख्या दूरदृष्टी असणाऱ्या नेतृत्वाची शहराला नितांत आवश्यकता आहे. आणि याचं कारण आहे अर्बन प्लॅनिंग या विषयावर असणारी त्यांची पकड. भोसरी विधानसभेच्या भविष्याचा विचार करताना अजित गव्हाणे यांनी शहराला भारतातील सर्वात स्वच्छ शहर बनवण्याचं ध्येय ठेवलं आहे. गेल्या दशकभरात ज्या कचरा प्रश्नानं शहराला सतावलंय तो सोडवण्यासाठी ते अद्ययावत तंत्रज्ञानाची मदत घेणार आहेत. वनराई वाढवण्यासाठी, सार्वजनिक जागांच्या सुशोभीकरणासाठी वनीकरणावर त्यांचा भर असणार आहे. त्या अंतर्गतच ग्रीन झोनमधली चऱ्होली आणि डुडुळगाव टेकड्यांचं सुशोभीकरण केलं जाईल. भोसरी विधानसभेसाठी भावनिक मुद्दा असणाऱ्या इंद्रायणी माईचं प्रदूषण पूर्णपणे थांबवण्यासाठी जी योजना आखून ती वेळेत पूर्ण केली जाईल. गेल्या दशकात शहरात वाढलेल्या बकालपणाला बाजूला सारून शहराला भविष्यातील शहर बनवण्याचं आपल्या सर्वांचं स्वप्न अजित गव्हाणे साकार करू शकतात. आणि त्यासाठीच यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित दामोदर गव्हाणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
केला निर्धार मना मनाने, आपला आमदार अजित गव्हाणे. केला निर्धार मना मनाने.